बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. बनावट शेतकरी उभे करून सरकारी मदत लाटण्यात आली. ऑगस्ट महिन्यापासून या संदर्भातले सर्व फरार आरोपींना आरोपींच्या मुसक्या आता पोलिसांनी आवळल्यात. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची सरकारी मदत या सगळ्यांनी लाटली होती. जय महाराष्ट्रनं या संदर्भातलं संपूर्ण प्रकरण उघडकीला आणलं होतं. जय महाराष्ट्राच्या बातमीमुळेच या सगळ्यांवरती गुन्ह्याची नोंद झाली होती. जळगाव जामोद तालुक्यात अतिवृष्टी शेती खरडून गेलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची आलेली मदत बनावट शेतकऱ्यांच्या नावे वळती करण्यात आली होती. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. प्रफुल्ल, एकूणच हे सगळं प्रकरण काय होतं आणि जय महाराष्ट्रनं जी बातमी दाखवली होती या बातमीमुळेच हे प्रकरण उघडकीला आलं, या सगळ्या आरोपींवरती गुन्ह्याची नोंद झाली.
नक्कीच प्रशांत, अत्यंत धक्कादायक संपूर्ण प्रकरण होतं आणि या प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट आता हाती आलेली आहे.
जी
बुलढाणा आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून जे तीन आरोपी होते यामध्ये दोन तलाठी होते आणि एक संगणक चालक होता. तिघांनाही बुलढाणा आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. महत्वाची बाब म्हणजे गेल्या वर्षी जळगाव जामोदमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टीमध्ये शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या होत्या. त्यामुळे शेतकरी मोठ्या आकांताने सरकार मायबापकडे मदतीची आस लावून बसले होते आणि संपूर्ण मदत शासनाने अतिवृष्टी आणि झालेल्या नुकसानीचं संपूर्ण प्रकरण लक्षात घेता तातडीनं मदत देखील शासनाने देऊ केली.
जी
मात्र जेव्हा ही मदत शेतकऱ्यांना मिळायला हवी होती तेव्हा जळगाव जामोद तहसील कार्यालयामध्ये कार्यरत असलेला तलाठी अनंता माटे, त्यानंतर दुसरा तलाठी उमेश बिल्लेवार आणि सोबत त्यांनी त्यांच्या सहकार्य घेतला तेथील संगणक चालक महादेव पाटील या तिघांनी संगनमत करून बनावट शेतकरी असे लोक ज्यांच्या नावावर एक एकर सुद्धा शेती नाही आहे अशा लोकांच्या नावावर लाखो रुपयांची मदत जी आहे ते वळती केली होती.
जी
त्यानंतर कुठेतरी हे प्रकरण दाबल्या जाणार की काय अशी परिस्थिती असताना जय महाराष्ट्राने तहसीलदार, तत्कालीन तहसीलदार शीतल सोलाट असतील त्यांना जाब विचारण्यासाठी संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलं होतं. या प्रकरणाला वाचा फोडली होती आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठंतरी थातूर मातूर कारवाई केली जाईल अशी शंका देखील उपस्थित केली होती आणि त्यांच्यावर इतका गंभीर प्रकरण असताना गुन्हे का दाखल केलेले हा एक सवाल जय महाराष्ट्राने उपस्थित केला होता.
जी
त्यानंतर कुठेतरी तत्कालीन तहसीलदार शीतल सोलाट यांनी जळगाव जामोद पोलिसांमध्ये तक्रार दिली होती आणि या तिघांवरही तलाठी अनंता माटे, उमेश बिल्लेवार आणि संगणक चालक जो आहे महादेव पाटील यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते.
जी
ऑगस्ट प्रशांत ऑगस्ट महिन्यामध्ये हे गुन्हे दाखल झाले होते. मात्र मध्यंतरी विधानसभेच्या संपूर्ण याच्यामध्ये पोलिसांचा वेळ गेला होता. मात्र आता विधानसभा निवडणुका संपल्यानंतर पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. तिघा आरोपींना अटक केलेली आहे आणि या आरोपींच्या मागे कोण नेमका वडा अधिकारी सहभागी होता का याचा देखील खुलासा होणं अत्यंत गरजेचं आहे.
प्रफुल्ल, या सगळ्या संदर्भात याच प्रश्नाकडे खरं तर मी येणार होतो, कारण अशा पद्धतीची सरकारी मदत जेव्हा लाटली जाते, एकीकडे शेतकऱ्यांना आस लावून बसलेले असतात शेतकरी, कारण ते प्रचंड नुकसानीमधून गेलेले असतात आणि अशा वेळेला एखादं सरकारी रॅकेट सुरू असतं, जे रॅकेट अशा पद्धतीच्या कारवाया करत असतं.
त्या दृष्टिकोनातून
या तिघांच्या पाठीमागे अजूनही कोणी असण्याची शक्यता आहे? सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचारी यांचा सुद्धा हात असण्याची शक्यता वाटतेय?
नक्कीच प्रशांत, हे संपूर्ण तलाठी दर्जाचे जे अधिकारी अत्यंत कनिष्ठ दर्जाचे अधिकारी मानले जातात आणि महादेव पाटील नामक जो काही संगणक चालक होता तो कंत्राटी स्वरूपाचा त्या ठिकाणी संगणक चालक होता आणि इतक्या खालच्या स्तरावर काम करणारा कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी आणि कनिष्ठ दर्जाचे तलाठी जे आहेत इतकं मोठं रॅकेट करू शकत नाही.
जी
त्यामुळे कुठेतरी तहसील कार्यालयातून यांना मोठ्या अधिकाऱ्याचा वरदहस्त असल्याशिवाय इतकं मोठं प्रकरण हे करू शकत नव्हते. त्यामुळे आता पोलिसांनी यांना जरी अटक केली असली, त्यांच्यावर अटकेची कारवाई दाखल केली असली तरी हे प्रकरण ज्या पद्धतीनं चालवलं जात होतं, कारण की बनावट शेतकरी उभे करायचे, त्यांच्या नावाने बनावट सातबारा दाखवायचे आणि ती रक्कम वरती झाल्यानंतर ज्या लोकांच्या खात्यामध्ये ही रक्कम गेल्या होत्या त्या लोकांनी देखील तहसीलदार यांच्या चौकशीमध्ये मान्य केलंय की आम्ही या या संबंधित व्यक्तींना इतक्या इतक्या टक्केप्रमाणे तब्बल ऐंशी टक्के रकमा ज्या आहेत काढून परत केल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण मोडस ऑपरेंडी लक्षात घेता पोलिसांकडून आता खरे जे सूत्रधार आहे या संपूर्ण प्रकरणामागची ते देखील उघडकीस झाले पाहिजे.
जी
त्यासाठी पोलीस प्रशासनावर कुठल्याच प्रकारचा दबाव नसला पाहिजे आणि जर दबावामध्ये काम करतील तर निश्चितच मुख्य सूत्रधार या प्रकरणाचा बाहेर पडणार नाही, कारण की तलाठी दर्जाचे कर्मचारी इतकं मोठं रॅकेट करू शकत नाही. कोट्यवधी रुपयाची ही मदत आली होती.
जी
वेळोवेळी स्थानिक शेतकऱ्यांकडून तहसील कार्यालयात तक्रार देखील दाखल करण्यात आल्या होत्या, मात्र प्रकरणाची दखल प्रशांत घेतली जात नव्हती.
जी
Jai Maharashtra संपूर्ण प्रकरणाला वाचा फोडली, सवाल उपस्थित केले आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्यात या तीनही आरोपींवर गुन्हे दाखल झाले होते आणि अखेर आज या तीनही आरोपींना आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक देखील करण्यात आलेली आहे.
जी
मात्र आता पुढील तपासामध्ये
नक्कीच नक्कीच प्रफुल्ल, आपण या सगळ्या प्रकरणावरती लक्ष केंद्रित करून राहा. आपल्यामुळेच ही बातमी उघड झालेली आहे, त्याच्यामुळे आता याच्या पुढचा जो याच्यामधला जो महत्त्वाचा भाग आहे त्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करून राहा, जेणेकरून याच्यामधल्या सगळ्या अपडेट आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकू. धन्यवाद.